नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. पंचनाम्याच्या फेर चौकशीसाठी विमा अधिकारी तळ ठोकून जळगाव जिल्ह्यातील स्थानिक कर्मचाऱ्यांवर अविश्वास. जळगाव जिल्ह्यात वादळ गारपिटीत केळी बागांची मोठी हानी मार्च ते मे या कालावधीत झाली. अजूनही वादळी वारे येत आहेत. या संदर्भात केळी विमाधारकांच्या सूचना व पंचनाम्याची फेरतपासणी चौकशी यासाठी विमा कंपनीचे मुंबई व अन्य विभागातील अधिकारी जळगावामध्ये तळ ठोकून आहेत. नव्या सरकारमध्ये गरिबांसाठीच्या योजनांचे काय? तर केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना सुरूच राहण्याची शक्यता. शेतमालाला हमीभाव देताना मध्यम मार्ग काढावा लागणार. शेतकरी सन्मान निधी वाढण्यावर विचार होणार. कृषी आयुक्तालयाचा घोटाळा, नॅनो युरियासह अन्य घटकांची तिप्पट दराने खरेदी, काँग्रेसचा आरोप. नॅनो DAP व नॅनो युरिया मल्टीडिहाइड कीटकनाशकाची तिप्पट दराने खरेदी केल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. कापूस वाणाच्या शोधात शेतकरी निघाले आंध्रात, ऑन पैसे देऊनही बियाणे मिळेना, कापूस क्षेत्रावर परिणाम होण्याचे संकेत. विक्रेत्यांना कंपनीच्या छुप्या ऑफर. अवकाळी पावसाचं थैमान, आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना बसला लाखो रुपयांचा फटका. देशभरातील लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. सत्ता स्थापनासाठी सर्व पक्षांनी हालचालींना सुरुवात देखील केली. मात्र दुसरीकडे पावसाने शेतकऱ्यांचा हातचा घास हिरावून घेतला. आंबेगाव तालुक्यातील अवकाळी पावसाने थैमान घातलं असून शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. भर उन्हाळ्यात दोन तालुक्यांमधील 1800 शेतकऱ्यांच्या शेतात पाणी. SBI फाउंडेशनने उभारले 20 सिमेंट बंधारे, गावकऱ्यांचाही त्यामध्ये सहभाग. मिरचीचे पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे कसरत, टँकरने विकत घ्यावे लागते पाणी, आर्थिक गणित कोलमडले. जिल्ह्यातील 60,000 शेतकरी कर्जापासून वंचित, केवळ 30,000 सभासदांनाच वाटप. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा दे धक्का, जिल्ह्याचे बदलले समीकरण, कांदा प्रश्नाने सरकारच्या डोळ्यात आणले पाणी. चाऱ्याचे भाव दुपटीने वधारले, गवताच्या भाऱ्याच्या दरातही वाढ, उन्हाची दाहकता कायम, चारा टंचाईमुळे शेतकरी हैराण, पाणी व चारा टंचाईमुळे पशुधन सांभाळणे कठीण झाले आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.